श्री स्वामी समर्थ. शब्दांचे घाव शिवण्यासाठी कुठलाही धागा अस्तित्वात नसतो, म्हणूनच शब्द वापरण्याकरता विचार फार गरजेचा असतो. सुखाचे क्षण हे जागेवरून नाही तर जगण्यावरून ठरवले जात असतात. पैसा हा आयुष्यातला खरा जादूगार आहे. या जादूगारामुळे हसणारा रडतो आणि रडणारा हसतो. जीवनात प्रत्येक दिवस आनंदाने जगा, कारण जेव्हा जायची वेळ येते तेव्हा आहे तसेच निघावं लागतं. रोजचं जीवन ही एक कथा असते. आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत त्या कथेची कादंबरी होते. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्यावं. कधीतरी जीवनामध्ये स्वतःच्या कमतरता तपासून बघा, इतरांना आरसा दाखवण्याची इच्छा होणार नाही. प्रामाणिकपणे कार्य करण्याचा प्रयत्न केल्यास केव्हाही कोठेही स्वामी आपल्यासोबतच असतात. आपल्यावर संकट वाईट प्रसंग नाही आलेत तरीही नामस्मरण सतत हे चालूच ठेवलं पाहिजे. बोलताना शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात तर आधाराचे शब्द मन जिंकतात. नाती तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन विचारांसोबत.